कॉंग्रॅच्युलेशन हे सेलिब्रेशन, कॉंग्रॅच्युलेशन हे सेलिब्रेशन. अरे वा वा वा.
So hey guys, good morning. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आत्ताच उठलोय, आज लेट चाललं म्हणजे कारण की आज गुरुवार आहे ना, तर आमची सुट्टी आहे. तर दादा कुठेतरी घेऊन चाललाय.
कुठं तरी घेऊन नाही चाललो, बाबूचा दाखला काढायचा, जन्म दाखला, त्यासाठी तुला घेऊन माझ्या बरोबर म्हणजे तिथं कसा, हा त्यासाठी तुला कसं ते गाडीवर लक्ष ठेवायला लावीन, नंतर टोविंगवाले येतील ना उचलून घेऊन जातील तर सातशे रुपये भरायला लागतील.
हा, मग मला माहीत नव्हतं ना म्हणून विचारलं. मागं पण असंच झालं होतं एकदा, आम्ही गेलेलो, आम्ही दोघं पण आतमध्ये गेलो आणि गाडी उचलून नेली टोचनवाल्याने ना.
हा
तर चला जायला निघू. या साईडला बघा, वहिनीने सकाळी सकाळी अंगणं वगैरे चांगलं धुवून घेतलेलं आहे. हे बघा, मामा पाणी मारत होता. या साईडला गाड्या वगैरे लावल्यात, इकडे बी लावल्यात बघा, कारण की अंगणं धुवाच लागतं कवा. यो बघा आणल्या. ऐ तर गाईज, आज आपले एक हजार सबस्क्रायबर पूर्ण होतील, तर आपण रात्री सेलिब्रेशन वगैरे करू. या साईडला दादा दादा माझ्या व्हिडिओची खूप मेहनत घेतो बाबा. मी मला काही समजत नाही, सगळे दादाच करतो माझ्या व्हिडिओमधला.
हा बनवायचं, टाकायचं, त्याला आयडिया द्यायची, सगळा मीच.
<laughs> फक्त मी असं शूट करतो ब्लॉगिंग,
हा
सर्व आपल्या दादांनीच केलेलं आहे. मला तर काही जमत पण नाही. ट्रॅफिक बघा किती लागले, आम्ही चाललोय आणि या साईडला ट्रॅफिक बघा, गाडी हलत पण नाही इथून.
आल्या आल्या.
हल्ल्या हल्ल्या बरोबर. चला
चला तर काही पोचलो घरा, जन्मदाखला काढून आणलेला, दहा प्रिंट काढून आणल्या. ए गाडीची चावी काढ, चल काढ, लॉक कर दिला. अरे चावी काढ नाही ती. <laughs> चला आता मस्त जेवून जाऊ. जुली जुली पण आलेली आमची.
तर गाईज, आपले फायनली एक हजार सबस्क्रायबर झालेले आहेत. तुमचं सर्वांचं मनापासून आभार, भावाचं मनापासून आभार.
हा congratulation congratulation.
Thank you दादा यार, thank you thank you. ते सगळं तुझ्यामुळं, बाकी काय आहे.
संध्याकाळची मग संध्याकाळची पार्टी आहे ना, ये आहे का, भेटेल का सप्ताह?
पार्टी आहे ना बाबा, का सगळं भेटेल, मला माहिती आहे, ते चार बाजू नको करू.
हा <laughs>
तर आता आलो दुकानावर, दुकान वगैरे तो लावून झालेला आहे. तर आता पुढे चायनीजवाला आहे ना, आम्ही व्हेज चायनीज खातोय. दादाला खूप भूक लागली, तर दादा बोलला, बोलतोय चायनीज घेऊन ये. दादा चायनीजवाले जाऊ, चायनीज घेऊन येऊ. चला चला, समोर चायनीजचं दुकान आहे बघा, संतोषी माता शुद्ध शाकाहारी चायनीज. या साईडला बघू शकता. दुपारी जरा लेट आलो आणि तसंच झोपलो झोपलो जेवलो बिवलो काहीच नाही. तर आता नाक्यावर आलो, तर आता आपल्या जे चायनीज दुकान आहे समोर, शुद्ध शाकाहारी चायनीज. आज गुरुवार आहे ना, त्यासाठी व्हेज असतं. मी आणि दादा खाईल. आता बनवतोय भाऊ, आता बनवलं तर आपण खाऊ.
या गाईज आपला बंटी आलेला.
फायनली भेटला भाई
बंटीदा किती दहा दिवस लागलं कळले.
बँकेचा.
चेकबुक आले, चेकबुक आलेला, चेकबुक आणि पासबुक असं आतमध्ये. चला या. आणि इथं आपला शिवा पाटील पण आलेला मला स्पेशल भेटासाठी.
कसं आहेस?
मी एकदम मजे ना. तू आली यायचा कमी झाली आमची इकडं. पैसा बिसा जास्ती यायला की तुला टोकन भेटला का जमिनीचा?
अरे बिझी असतो रे कामामध्ये. नाही नाही, कामात बिझी असतो. नाही रे दादा, कामात बिझी असतो.
कामान बिझी असतं ना. चला या,
बाकी वहिनी वगैरे कशी आहे?
सगळी बरी आहे, सगळा बरा.
पोऱ्या
तू आलास तर बघाल ना पोऱ्याला अजून बरं माहिती आहे लांबशा पलाचा ना रे.
घालतो ना, घालतो रे दादा, काही ना काही असतं.
चला बघूया ये आता.
चला या. तर आपला बंटीचा आलेला लय वाट बघा होता यो, तर कवा अकाउंट येतं कवा अकाउंट येतं.
काय काय आले बघू आता मस्त मला आता बोल.
तर आज
खुशी बी एक साथ दोन दोन आले ना.
ए, अक्कलकोटला येतं का?
बारा ते तेरा दिवसानंतर अकाउंट आलेला. टाईम अजून मी जण पण
चल मी चालले आहो, तीन तारखेला चालले.
तुझा बाबा तू जाऊन ये, मी नंतर मी मी बरीच जरा माझी बरोबर मित्रमंडळी येणार आहे म्हणून ना रे.
चल ना, मी तिकीट करतो बाबा तुझा.
हा बरोबर बोलला.
कारण आपल्या बंटीला पण न्यायला लागेल आता. बंटी पण आता आपला यु- पुढे येत चालले.
आता माझा नंबर आहे.
तुझा नंबर तू गेला उडत, दे पैसे.
सर मतलबी आहेस रे,
<laughs>
असं नाही रे, असं नाही, सगळे सोबत आहे.
मतलबी आहेस एक नंबरचा. कोकरा
सगळी सोबत.
दादा यो
सोबत तिच्या आल्या त्याला पहिल्यांदा बोललो, जे तर बोलतो पाच हजार मागतो माझ्यावली.
काय रे,
अरे याला मस्ती बी समजा नाही रे, लढायला लागला लगेच.
ए इमोशनल झाला यार तो.
इमोशनल झाला शिवा आमचा, इमोशनल झाला. पासबुक बघा किती भारी आहे, चार पानांचा पासबुक. पहिल्यांदा आता पासबुक बघतो तर चार पानांचा पासबुक आहे. इकडे बघा, यो पण पान नाही, यो एक दोन तीन आणि यो याचा नावा बिवाचा आहे आवराच बस गेला. चार पानांचा पासबुक दिलेला याला, लय मोठा पासबुक दिलेला, लय पैसे भरले वाटतं तुम्ही ना. यो बघा आपल्या बंटीचा एटीएम कार्ड पण आलेला. मी नंबर दिसावा नाही त्यासाठी या केले. बंटी आपला लय खुश आली, लय दिवस वाट बघा होता तर त्याचा काम आज झालेला आहे.
पण आज एक साथ दोन दोन कामं झाले.
कसली? हा आपले एक हजार सबस्क्रायबर पण झाला आणि यो आपला सगळा आला.
एक आपले एक हजार सबस्क्रायबर या साईडला ट्रॅफिक.
चला पोचलो एटीएम मध्ये. बरं याचा एटीएम कार्ड आले तो बरं पहिले ऍक्टिव्हेट करू, मग याची कशी पुढची कामं सगळी सोपी होऊन जातील.
हा
चला या उतरू आता. यो बघा खाली आहे, तो सांगतो ईशा डायरेक्ट खाली उतर, मग हे आपल्याला गाडीचं टेन्शन नाही. चला चला पोचलो आपले केक विजार्ड मध्ये. अरे खुल्ला की समाजला बी नाही. चला लवकर लवकर जे उडवायचं कुठं. अरे जाऊ जाऊ मी येतो, जाऊ जाऊ संपलेला असता. तुझा आईला नाव सांगेन मी, बघतो जे रे बघतो पैसे जे पटापट गोलाकर सगळा.
हॅलो, हा ये इथंच येते पाच मिनिटात.
हा स्माईल बघ किती भारी केक सांगली मी ऑर्डर दिलेला कुठं. अरे यो नाही युट्यूबचा केक आपला बघ बनवले का आतमध्ये. अतिशय सुंदर असं केक, खायला पण जाम भारी लागतात. प्राइस पण एकदम कमी आहे. स्ट्रॉबेरी केक आहे तीनशे रुपयाला. ह्यो कुठला रे बाबा? मँगो आहे, पायनॅपल आहे,
ऑरेंज.
ऑरेंज आहे. यो चोको डिलाईट साडेतीनशे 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 चारशे. दिसा पण मस्त बरोबर डिझाईन मध्ये मस्त आहेत. आणि यो आपला केक बघा, सुंदर अति सुंदर असा केक बनवलेला आपले केतन शेटनी. एक हजार सबस्क्रायबर. हा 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 वा कसा केक पाहिजे, दिसायला किती मस्त आहे बघा, खायला पण जाम भारी लागेल.
तुझी शेंडी लय मोठी दिसायला लागली ना आता.
हा शेंडी नाही रे, ते चुकून राहिले.
शेंडी चुकून राहिले का? अरे वर्ष झाला चुकून राहिले रे. चला तर काहीच पोचलेला होता. आता आले आपला कुणाल आलेला या साईडला, याचं नाव विसरलो, नाव कर भावेश.
हॅलो, कुठे?
आणि या साईडला आपला अनिकेत आलेला. तर आम्ही जास्ती नाही, फक्त पाचच जण आहोत. तर मस्त सेलिब्रेशन करून जाऊ बरं इच्छा इथं.
आहे ना म्हणजे मला
जास्ती काही मित्र राहिले नाही. थोडा आता बंटी हा कामान बिझी दिले जरा जास्ती.
हा आहे ना.
बाकी काय जॉबला लागले.
बाकी ते येतील रातची अकराच्या नंतर येतील.
चालेल चालेल, थांब मी विचारतो मग.
पकडे सर.
बंटीची स्माईल बघा आमची किती भारी आहे, लय हसता आपला बंटी.
घराकडे असता माझ्या गाडीत पेट्रोल नाही. भाव्या आहे, भाव्याच्या गाडीत आहे पेट्रोल.
काय
इकडून इकडून येऊ इथं मरले
एक मिनिट.
कुठं काय
मधोमध. केक बघा किती मस्त. चला हे पहिले फोटो काढू मग केक कापू.
हा, थोडा वेळ देतो.
हम्म
तू आहेस कुठं? या साईडला ये.
हे बघा सगळी तयारी झालेली आहे. चला अरे बाबू
इथं इथं बाईला हा रानतला
कापू कापू काय बरोबर.
हा हाताने
चला, हे कॉंग्रॅच्युलेशन, हे सेलिब्रेशन, कॉंग्रॅच्युलेशन, हे सेलिब्रेशन. अरे वा वा.
मी चुकीचा बोरला बाबा.
चला या बघा नाव आपला बंटी सूर्यतल.
आता काय फायदा त्याचा? वन मिलियन कम्प्लीट काय
हा लवकर लवकर त्याचं दहा हजार सबस्क्रायबर होऊन जाऊ दे.
हे धर
कामच होईल त्याला.
हे घ्या ना
आणि के तुला हे धर.
दादा, घे ना यार.
चल चल.
अरे थांबणार बाबा, त्यांना दे ना.
हे
ए भांडण नका करू. हा सिरियस मॅटर आहे.
तेच बोलला.
अक्का खाऊ खाला ना, अर्धा पण काढून घे ना.
हा घे चल.
हा
तुला
हा ना बाईला.
हम्म
जा घेऊन जा.
हा तिकडे बघ,
ते नाही पट्टा कोण.
काय बोलला?
ए चल
लाईक करो, सबस्क्राईब करो
केक खाऊ ना
दादा.
और फॉलो करो.
अरे
कुणाल, इकडे बघू शकता.
किती हावला आहे रे केक खायला.
तुम्ही कसं घेतले बघ त्यांनी.
क्रीमच येत जरा.
गाईज सबस्क्राईब करा आमच्या बंटी भाऊला, सपोर्ट करा, लाईक करा,
हा कमेंट करा.
क्रीम नाही.
कमेंट करा, सबस्क्राईब करा. असा बटन आहे त्याला क्लिक करा.
आणि दहा केक कम्प्लीट होऊन द्या.
आणि युट्यूब आहे दहा के
ए एक केचा तो
केक कम्प्लीट व्हायला पाहिजे.
एक के तो सॉरी गाईज यांना नाही माहिती, काय आम्ही करू शकत नाही.
आणि दहा केक कम्प्लीट व्हायला पाहिजे अजून बोललो पागल.
तर तुम्ही आमच्या भाऊला सब म्हणजे काय सपोर्ट करा खूप, त्याला फेमस करा आमच्या भाऊ जरा
तुला फायदा
आयुष्यात पुढे जाऊ द्या,
आयुष्यात खूप पुढे जाऊ दे.
बस.
फक्त आम्हाला विसरू नको म्हणजे बस जरा.
चला आता केक खावा. हा आम्हाला एवढं विसरू नको आम्ही.
नाही रे.
बरोबर. हा आता बोलला.
हा आत्ता या पॉईंट मुद्द्याच आहे. चला मग हे तू ठेवू शकतोस तुझ्यासाठी, स्पेशली तुझ्यासाठी आणलं होतं आम्ही.
घरा घेऊन जा बरं आता, यो केक बी घरा घेऊन जा आता.
हा चला घेऊन जा आता केक घेऊन जा घरी, आम्ही थोडं थोडं खातो.
की काही सेलिब्रेशन वगैरे ते एकदम भारी झालेलं आहे. या साईडला आपले सर्व मित्र, खास करून दादा, हे आपले जिगरी, हे म्हणजे आपले सर्वात खास मित्र आहेत म्हणून हे फक्त पाचच जण आहेत.
केक खायची मजबूत घाई झाली.
तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर असाच सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.